आठ मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आदर्श ग्रामस्थ जांभुर्डे महिला आर्थिक विकास महामंडळ स्थापित व नवचैतन्य लोकसंचालित साधन केंद्र मुरबाड यांच्या अंतर्गत महिला बचत गटाने जांबुर्डे येथे आम्ही सावित्रीच्या लेकी या उपक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या अनुषंगाने दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी महिला आर्थिक विकास महामंडळ ठाणे नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण उद्यम विकास प्रकल्प अंतर्गत Navchaitanya C M R C Murbad अंतर्गत आदर्श ग्राम संस्था जांभुर्डे येथे महिला जागतिक दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात प्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर तिरंगा थाळी, पौष्टिक थाळी घर दोघांच्या नावावर, वयोवृद्ध आजी व आजोबा यांचा सत्कार, उत्कृष्ट सासू सून यांचा सत्कार, एकत्र कुटुंबाचा सत्कार तसेच महिलांचे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुलीच्या जन्माचे स्वागत ड्रेस देऊन केला व वयोवृद्ध आजी एकशे तीन वर्ष यांना लुगडं आणि आजोबा एकोणनव्वद वर्ष यांना धोतर भेट देऊन सत्कार करण्यात आला. तसेच गावातील आदर्श सासू सून जोडीचा सत्कार व आदर्श कुटुंब यांचा सुद्धा सत्कार यावेळी करण्यात आला. गावातील मुलगी महाराष्ट्र पोलीस खात्यात रुजू झाल्याबद्दल तिचे अभिनंदन व भेटवस्तू देऊन देखील सत्कार करण्यात आला. गावातील अंगणवाडी सेविका, सेवानिवृत्ती झालेली व्यक्ती व महिला यांचा भेटवस्तू देऊन सत्कार, महिलांचे सांस्कृतिक कार्यक्रम घेतले, त्यांना बक्षीस दिलं. या कार्यक्रमाचे आयोजन ग्रामसंस्थेचे अध्यक्ष स्वाती धस, सदस्य Kavita Dhas, C R P Manisha Dhas, C M R C goat bank manager Pratibha Marke, ग्रामसंस्था सचिव अंजना भास्कर जाधव. कार्यक्रमात मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट वैशाली जगताप घोलप मॅडम यांनी महिलांना महिलांचे कायदे, हक्क, अधिकारबाबत माहिती दिली आहे. आरोग्य सेविका यांनी महिलांना पौष्टिक आहार व महिलांनी आपली काळजी कशी घेतली पाहिजे याविषयी माहिती दिली. यावेळी संपूर्ण C M R C staff उपस्थित होता.